राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव, पुणे जिल्हा येथील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक चार जून दोन हजार चोवीस, आज वार आहे मंगळवार. तर मित्रांनो, कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. बाजार समिती मंचर वणी या ठिकाणी आवक पाचशे एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी दर सतराशे रुपये क्विंटल, सरसंद्र एकवीसशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत दर आहे पंचवीसशे दहा रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आवक तीन हजार सहाशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी एक हजार रुपये क्विंटल, सर्वसंद्र आहे पंचवीसशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे तीन हजार रुपये क्विंटल. त्यानंतर जुन्नर नारायणगाव आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी चारशे रुपये क्विंटल, सरसंद्र पंधराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे पंचवीसशे पन्नास रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती बारामती आवक चारशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे पंधराशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे तेवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक सहा हजार तीनशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी दर सातशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे सोळाशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे पंचवीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.